चंदगड तालुक्यातील रामपूर विद्यालयात खाद्य संस्कृती महोत्सव संपन्न. विद्यार्थ्यांनी बनवलेल्या पाककृतीचे प्रदर्शन आणि विक्री. खाद्यपदार्थ खरेदीसाठीचा ग्रामस्थांचा उत्साह पाहून विद्यार्थ्यांचे वाढले मनोबल. चंदगड तालुक्यातील रामपूर विद्यालयात खाद्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या खाद्य महोत्सवात विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी बनवलेल्या पाककृतींचं प्रदर्शन मांडण्यात आलं होतं. विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या खाद्यपदार्थांची स्वतः निर्मिती करून ते या प्रदर्शनात विक्रीसाठी ठेवले होते. पालकांनी या खाद्य महोत्सवात उत्साही सहभाग घेऊन विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. विद्यार्थ्यांना भविष्यात एखाद्या व्यवसायाची आवड निर्माण व्हावी आणि स्वावलंबी जीवन जगता यावं यासाठी या खाद्य संस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आल्याचं मुख्याध्यापक SS Turkewadkar यांनी सांगितलं. या खाद्य महोत्सवाचं उद्घाटन दिल्ली इथं कृषी परिषदेला चंदगड तालुक्यातून उपस्थित राहिलेले गोपाळ राजाराम पाटील यांच्या हस्ते झालं. यावेळी झिलू यादव, पांडुरंग घोळसे, राहुल देवाण, ज्ञानेश्वर तुर्केवाडकर, चंद्रकांत येरळकर, धैर्यशील यादव, विशाल चव्हाण, शिवाजी कांबळे, नामदेव येरळकर आदींसह अन्य पालक उपस्थित होते.